हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Science Wala या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहोत. ते म्हणजे जो भाग तलाठी भरती असेल, पोलीस भरती असेल, एम पी एस सी भरती असेल किंवा अगदी यू पी एस सीच्या परीक्षेमध्ये सुद्धा आपल्याला मीटरचं रूपांतर सेंटीमीटरमध्ये किंवा सेंटीमीटरचं रूपांतर मीटरमध्ये करावं लागतं. म्हणजे एककाचं रूपांतर आपल्याला करायचं असतं. मग एककाचं रूपांतर कसं? किलोग्रॅमचं रूपांतर ग्रॅममध्ये आणि ग्रॅमचं रूपांतर किलोग्रॅममध्ये हे आपल्याला करता आलं पाहिजे. मग त्यासाठी आज आपण सुरुवातीला एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर हे आपल्याला माहीत असतं. पण प्रश्न असा असतो की एक हजार सेंटीमीटर वर्ग बरोबर किती मीटर वर्ग? म्हणजे आपल्या सेंटीमीटरचं रूपांतर आपल्याला मीटरमध्ये करावं लागतं. मग ते करण्याची खूप सोपी पद्धत आहे, फक्त व्यवस्थित लक्ष द्या. बघा, एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर आहे हे आपल्याला माहीत आहे. काय? एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर हे आपल्याला सगळ्यांना माहीत असतं. आता काय करायचं, हेच फक्त आता या एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर आहे, आपल्याला एक सेंटीमीटर बरोबर किती हे आपल्याला पाहायचंय. अगोदर काय काढायचं आपण की एक सेंटीमीटर बरोबर किती मीटर हे आपल्याला काढायचंय. मग काय करायचं, त्यासाठी सोपी पद्धत बघा. एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर आपण लिहिले. आता काय करायचं, हेच फक्त उलट इकडे मांडा, म्हणजे शंभर सेंटीमीटर बरोबर एक मीटर. आपण काय केलंय, आपण काहीच नाही केलं, फक्त एक मीटर इकडं डाव्या हाताला आहे, शंभर सेंटीमीटर उजव्या हाताला आहे. आपण फक्त ही साईड बदलली, इकडं शंभर सेंटीमीटर बरोबर एक मीटर लिहिलंय. आता आपल्याला काय करायचंय, शंभर सेंटीमीटरचं रूपांतर एक सेंटीमीटरमध्ये करायचंय. म्हणजे इथं काय करावं लागेल आपल्याला, इथं शंभरने भाग द्यायचा आणि ज्यावेळेस इकडं शंभरने भाग द्यायचा त्यावेळेस इकडं सुद्धा शंभरने भाग द्यायचा. गणितामध्ये एक लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस मध्ये बरोबरचं चिन्ह असतं, उजवीकडे काही अंक असतात, डावीकडे काही अंक असतात, त्यावेळेस जी क्रिया आपण उजवीकडे करणार तीच क्रिया डावीकडे करायची, जी क्रिया डावीकडे करणार तीच क्रिया उजवीकडे करायची. मग आता आपण काय करणार, शंभर सेंटीमीटर आहे त्याला आपण शंभरने भाग द्यायचा, म्हणजे इकडे सुद्धा शंभरने भाग द्यावा लागेल. म्हणजे काय होईल, शंभर सेंटीमीटर भागिले शंभर बरोबर एक मीटर भागिले शंभर. मग आता बघा, हे शंभर भागिले शंभर हे कट झाले, मग शंभर शंभर कट झाले, मग काय राहिलं, मग एक सेंटीमीटर बरोबर. आता हे काय झालं बघा, एक छेद शंभर मीटर. आता हे एक छेद शंभर मीटर आहे, याचं रूपांतर आपल्याला दोन पद्धतीने करता येतं. एक दशांश पद्धतीमध्ये आणि दुसरं घातांकित पद्धतीमध्ये. आता अगोदर आपण दशांश पद्धतीमध्ये बघू काय होईल. एक सेंटीमीटर बरोबर एक छेद, आता शंभर म्हणजे दहाचा घातांक दोन. एक लक्षात ठेवायचं की एकावर किती शून्य आहेत, एकावर जितके शून्य असतील तितका घातांक दोन दहा वरती लिहायचा. म्हणजे इकडे बघा एक छेद शंभर आहेत, तर इथं काय करायचं, एकावर दोन शून्य आहेत म्हणजे दहाच्या डोक्यावरती दोन लिहायचे आणि हे मीटर. आता एक सेंटीमीटर बरोबर एक छेद दहाचा दुसरा घात मीटर आलंय. इथं घाता दहाचा वर्ग म्हणजे दहा हे घातांकित संख्या आहे. मग घातांकित संख्या छेदस्थानी असल्यास तिला आपल्याला ज्यावेळेस व अंशस्थानी घ्यायची आहे, म्हणजे ही छेदाच्या ठिकाणी आहे, ती आपल्याला अंशस्थानी घ्यायची असेल तर काय करायचं इकडे बघा, एक सेंटीमीटर बरोबर, आता ज्यावेळेस आपण घातांकित संख्या अंशाच्या ठिकाणी घेतो म्हणजे घातांकित संख्या जी आहे तिचं आपण स्थान बदलतो, म्हणजे अंशाचा छेद करायचा असेल किंवा छेदाचा अंश करायचा असेल तर एक नियम लक्षात ठेवायचा की ते जे घातांक जो असतो त्या घातांकाचं चिन्ह बदलायचं. म्हणजे इथं घातांक दोन आहेत, इथं दोन धन आहेत म्हणजे प्लस आहेत, ते ज्यावेळेस इथं वरती आपण लिहू म्हणजे दहाचा घातांक दोन आणि त्याचं चिन्ह बदलायचं. मग इथं इथं बघा इथं प्लस आहे, इथं मायनस लिहायची, म्हणजे दहाचा घातांक मायनस दोन होतील म्हणजे वजा दोन होतील. आणि मग एक सेंटीमीटर बरोबर दहाचा वजा दोन घात मीटर हे असे येईल. आता हेच मी तुम्हाला याच्या अगोदर सांगितलं की हे आपण एक सेंटीमीटर जे आहे हे आपण दोन पद्धतीने लिहू शकतो. मीटरमध्ये कन्व्हर्ट करताना दहाचा घातांक वजा दोन मीटर किंवा शून्य पॉइंट शून्य एक मीटर. बघा दोन पद्धतीने आपण लिहू शकतो. म्हणजे दहाचा वजा दोन घातांक जो आहे तो आपण कसं लिहू शकतो, काय करायचं बघा, दहाच्या डोक्यावर किती आहेत ते बघायचं अगोदर. दहाच्या डोक्यावर किती आहेत, दोन आहेत, पण ते दोन कसे आहेत, वजा आहेत. मग वजा दोन ज्यावेळेस असतात त्यावेळेस काय करायचं, शून्य दशांश आणि मग दोन दोन आहेत, घातांक दोन आहे म्हणजे दोन दशांश पुढे सरकायचं, म्हणजे एक शून्य आणि एक म्हणजे हे दोन घर जायचे पुढं. मग हे दोन घर आपण पुढे गेलो म्हणजे शून्य आणि एक, म्हणून शून्य पॉईंट शून्य एक मीटर. आता आपल्याला विचारलंय काय बघा, आपल्याला दोन्हीची किंमत आली. एक सेंटीमीटर बरोबर दहाचा वजा दोन घात मीटर असं लिहू शकतो किंवा एक सेंटीमीटर बरोबर शून्य पॉईंट शून्य एक मीटर असे आपण लिहू शकतो. मग इकडे बघा, आता आपल्याला काय करायचंय, हे एक हजार सेंटीमीटर वर्ग आहे, आपल्याला ह्या एक सेंटीमीटरचं रूपांतर एक हजार सेंटीमीटर वर्ग मध्ये करायचंय. मग त्यासाठी अगोदर आपण काय करू, फक्त याचं रूपांतर इकडे बघा, सेंटीमीटरचं रूपांतर आपण सेंटीमीटर वर्ग मध्ये करू, म्हणजे एक सेंटीमीटर वर्ग करू. मग इकडे लक्ष द्या, ज्यावेळेस आपण इकडे वर्ग करणार आहोत इकडे सुद्धा वर्ग होईल. आणि मग आपण अगोदर याच्यामध्ये घेऊ, बघा शून्य पॉईंट शून्य एक मीटर वर्ग, म्हणजे दोन्ही बाजूचा आपण वर्ग करायचा आहे. म्हणजे हे काय होईल मग, एक सेंटीमीटर वर्ग बरोबर हे किती येईल मग आता बघा शून्य पॉईंट शून्य एक, याचा ज्यावेळेस आपला वर्ग करायचा आहे, याचा वर्ग करायचा आणि मीटरचा सुद्धा वर्ग करायचा, मग शून्य पॉईंट शून्य एक याचा वर्ग होईल शून्य पॉईंट शून्य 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 एक मीटर वर्ग. आणि मग आपल्याला विचारलंय काय, एक हजार सेंटीमीटर वर्ग, म्हणून काय करायचं, दोन्ही बाजूला एक हजारने गुणायचं, इकडे एक हजारने गुणायचं, इकडे एक हजारने गुणायचं, म्हणजे हे होईल एक गुणिले एक हजार सेंटीमीटर वर्ग बरोबर शून्य पॉईंट शून्य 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 एक गुणिले एक हजार मीटर वर्ग. आणि मग हे काय होईल बघा, हे होईल एक हजार सेंटीमीटर वर्ग बरोबर. आता इथं गुणाकार केल्यानंतर बघा, इथं एक दोन तीन, एकावर तीन शून्य आहेत, त्याने आपल्याला गुणायचं आहे, म्हणजे हे दशांश स्थळ आपल्याला तीन घर उजवीकडे सरकावं लागेल. बघा एकावर जितके शून्य आहेत तितके दशांश स्थळ काय करायचं, उजवीकडे सरकायचं गुणाकारामध्ये. आणि मग काय होईल, हे तीन शून्य आहेत म्हणून एक दोन तीन दशांश स्थळ उजवीकडे सरकायचं आहे, म्हणून इथे येईल शून्य दशांश. आता बघा एक दोन तीन इथे सरकवतो आपण, म्हणून इथं एक येईल, आणि हे होईल मीटर वर्ग. या पद्धतीने बघा, मग इथं आपल्याला एक हजार सेंटीमीटर वर्ग बरोबर शून्य पॉईंट एक मीटर वर्ग हे उत्तर आलेलं आहे. अशा पद्धतीचे प्रश्न हे आपल्याला विविध स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जातात. आणि मग आता मला असं वाटतंय की हे तुम्हाला व्यवस्थित समजलेलं असेल. याच पद्धतीचं आता आपण पुढच्या भागामध्ये किलोग्रॅमचं रूपांतर ग्रॅममध्ये आणि ग्रॅमचं रूपांतर किलोग्रॅममध्ये आपण करू. मग आता बघा, इथं एक हजार सेंटीमीटर वर्ग बरोबर इथं काय येईल मग शून्य पॉईंट एक मीटर वर्ग. हे एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, मी अशी अपेक्षा केलेली आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल आणि याच पद्धतीने आणखी आपण वेगवेगळ्या पद्धतीचे गणित सोडत जाऊ. ठीक आहे, धन्यवाद.